मी काय बोलता भाऊस, मेकअप केले, चांगला दिसतं?
चांगला दिसतं.
गाईज, तुम्हाला बघायचं आहे, दाखवूया ना?
दाखव.
तर चालू आहे मॅनेजमेंट, कसा कुठला शूट घ्यायचा, कसा टेक घ्यायचा. चला, आता मस्तपैकी आम्ही आलेलो आहे इकडे शूटमध्ये. आता टेक चालू आहे तिकडं, शूट पण चालू आहे, दाखवतो तुम्हाला. आता टेक चालू होणार आहे. इकडे सगळी लोक बघतात, काय सांगू तुम्हाला, जसं काही हिरो आहे. आणि आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या लोकेशनला. काय दादा, झाला ओके इथला शूट?
एकदम मस्त.
टेक बिक चेक केलं, मस्त झाले.
एकदम व्यवस्थित, खूप छान. प्रणय यांची ऍक्टिंग थोडीशी आहे पण छान आहे. बघा आता तुम्ही बघून आता कळवा आम्हाला कमेंट करून कसा वाटला ते.
बघायला भेटेल काही. सनी फडके यांच्या यूट्यूब चॅनलवर.
आता त्यांनी एंट्री मारलेली आहे ऍक्ट मध्ये.
आणि सनी दादानी दिलेला आहे, बघूया.
जाऊन आम्हाला ओळख द्या म्हणजे झाला.
हा, ओळख तर सगळ्यांना द्यायला लागेल, नाही तर मला फेकतील बाहेर लोक. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, बरे आहेत की नाही? बरे असलेच पाहिजे. तर चला, आता मस्तपैकी रेडी झाल्या, रेडी झाल्याने निघल्या आता शूटला. त्या दिवशीचा अर्धा मुर्दा शूट बाकी होता, तो आता कंप्लीट करायचा आहे, त्याच्यामुळं मी जा रहा हूँ. सो लाईक करो, फॉलो करो आणि व्हिडिओ को कंटिन्यू करो. Love you. Okay guys, तर आम्ही आले इकडे, आम्हाला काही लोकेशन भेटत नाही. आता येत तो घ्यायला. इकडं मलंगगड बघू शकता, किती भारी नजारा आहे. लाईक करा, फॉलो करा. इथं जाम माशी और धूप भी जाम लगता है. Very nice garden. आणि असंच भटकताव जरा आणि बघू आता ते घ्यायला येतात. गाडी बी धावली नाही मी, तशीच आणले. बघूया चला, काय होतंय काय नाही. ओके गाईज, तर आम्हाला रस्ता भेटलेला आहे ना, बघू शकता. याला लोकेशन कसं काय भेटतं काय माहिती. ह्यो रस्ता बघू कवरा खराब आहे. बाबो बाबो, एरिया तरी बघा, एरिया बघा, कुठल्या जंगलात आणली आणि म्हणा. बाबा, फायनली भेटले आम्ही दोघं पण. लोकेशन गवसून गवसून वैतागलो, फायनली पोचल्या. आता जाता जरा मस्तपैकी. आहेत का तिकडे? ओके, पब्लिक पण आहे, सनी दादा पण आहेत आपले, बघू शकता. चला.
मी काय बोलता भाऊस, मेकअप केले, चांगला दिसतं?
चांगला दिसतं.
गायस, तुम्हाला बघायचं आहे, दाखवूया ना?
दाखव.
चांगला दिसतं का? उठला नाही ना?
नाही नाही.
मी कवा केला नाही, पण आज केले. कसा दिसतं सांगा जरा, कमेंट सेक्शनमध्ये सांगा जरा, चांगला दिसतं का? नॅचरली वाटता हो का? फुटला विटला नाही ना? बघू चला, समजेलच तुम्हाला कॅमेऱ्यानं कसा येईल कसा नाही. जरा यांची आता चालू आहे मॅनेजमेंट, कसा कुठला शूट घ्यायचा, कसा टेक घ्यायचा. बनशीचा टेक शूट जो सॉन्ग शूट झालेला आहे तो पण इथंच झालेला आहे. इथंच झाले ना?
मग आता या यो माणूस पण तुम्ही बोलता याचं नाव आहे, याचा पण तसंच बघा तुम्ही तो चावी नाही ठेवत जा. असं सीन समजलं.
ओके गाईज, चला आता मस्तपैकी आम्ही आलेलो आहे इकडे शूटमध्ये. आता टेक चालू आहे तिकडं ना, शूट पण चालू आहे, दाखवतो तुम्हाला. ओके गाईज, तर तुम्हाला दाखवतो आता मस्तपैकी आमचा टेक चालू होणार आहे. इकडे सगळी लोक बघतात, काय सांगू तुम्हाला, जसं काही हिरो चाललाय.
पंढरी शेटचा ना गेम व्हायला पाहिजे होती, भारी झाला असता म्हणजे.
ओके चला गाईज, मस्तपैकी शूट झालेला आहे, पॅकअप झालेला आहे इकडूनच्या आणि आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या लोकेशनला. काय दादा, झाला ओके इथला शूट?
एकदम मस्त.
टेक बिक चेक केलं, मस्त झाले.
एकदम व्यवस्थित, खूप छान. प्रणय यांची ऍक्टिंग थोडीशी आहे पण छान आहे. बघा आता तुम्ही बघून आता कळवा आम्हाला कमेंट करून कसा वाटला ते.
बघायला भेटेल काय सनी फडके यांच्या यूट्यूब चॅनलवर.
आता त्यांनी एंट्री मारलेली आहे ऍक्ट मध्ये, पुढे जाऊन आम्हाला ओळख द्या म्हणजे झाला.
आणि सनी दादानी दिलेला आहे, बघूया. हा वलग तर सगळ्यांना द्यायला लागेल, नाही तर मला फेकतील बाहेर लोक. <laughs> चला गाईज, लाईक करा, फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, सनी फडके. आणि लवकरात लवकर तुम्हाला सॉन्ग पण बघायला भेटेल. I love you guys.
इकडे पूर्ण हा.
मस्त मस्त फॉलो आपला सगळा
हा, कर कर कर.
कडक कडक, येऊन दे येऊन दे, मस्त. ओके गाईज, तर चला मस्त शूट वगैरे झालेलं आहे, सॉन्ग शूटिंगवर आलेलो आहे आणि आता भाजीपाला बॅक टू the वर. आता भाजीपाला जेवायला आलेला आहे. हे आमची लाजीरवाणी बाई आहे, फार खूप लाजते ही आणि फेमस झालेली आहे.
फेमस नाही.
टमाटे जरा चांगली दे.
इन्स्टा आयडी ला टॅग कर.
हो झाली झाली.
काय यो गाजर खाऊ का?
लहान. हा, खा ना.
यो गोड लागेल का?
फक्त एक गाजर 10 फॉलोअर्स वाढव, जास्त नको.
गोड गोड लागेल का?
तो नको घेऊ, पातळ घे.
साखर टाकावं लागते त्याला.
हा, साखर टाकावी लागते.
हा, यावी साखर नाही टाकीत ना.
हलवा असतो ना, साखर टाकून.
नाही हो अण्णा, पैसे दिल्यावर गोड लागते.
पानसाड आहे. मी नाही पैसे देत, मी रोजचा फुकाट खाता गाजर. मॅन्डेटरी एक मला गाजर असतो, एक पण नाही, अर्धा शेपट्या.
कांदे किती देऊ? आले.
ओके गाईज, तर चला आता आलेलो आहे जिमला डायरेक्ट हॉटेलवरनं आणि मस्त की लाईट लावूया. तर आल्या आल्या वॉशरूमला गेलतो बाबा, व्हेरी जाम जोराचा प्रेशर आलता मुताला.
अखिल ब्लॉक मध्ये.
ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी आलेलो आहे धाब्यावर. सिंगर आलेला आहे, सावाचा फेमस नावाजलेला सिंगर आलेला आहे ना, पळाला आहे डायरेक्ट. कुठं झालं तिकडे का पळत आहे तू? बस ना इथं. काय ऑर्डर दिले तुम्ही? चिल्ली बिल्ली काय खातं? कोंबडा खातं? मग काय खातं?
दिले त्याला वाट.
फुल हार्ड ड्रेसिंग, एकदम हटके ड्रेसिंग मारून कुर्ता बिर्ता नीट कर जरा कुर्ता. लालू.
लालू नाही मिळाला. दीपेश भोईर, सावधगाव, समाजसेवक.
समाजसेवक का समाजसेवक? समाजसेवक का? ओके. एक तुम्ही फार उत्कृष्ट असे गाणी बोलता, जरा एक गाणी बोलून दाखवता का?
<clears throat> गला बसले नाही तर बोतलो असतो. गाईज, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. Pranay
Patil Vlogs.
Patil blog.
पण ते जाऊ दे ना, एक गाणी नाराज होतील पब्लिक.
आज सरा नाराजी, असा टेन्शन आहे ना डोक्यात, कुठे जाऊ, घर बांधू ते काय करू, असा पैसा इकडून येत तिकडून जात, काही टेन्शन समजे नाही, काय करणार.
मी पण कसं आहे जात <laughs> समज नाही. <laughs> तू गाणी बोल.
1500चा कारा गेले आज, कोणी करणार पण नाही गोडाऊनला.
का रे? का रे?
17-18 हजार पगार काढतो मी,
एवढा? मला वाटलं कमीत कमी 30-40 हजार पगार असेल तुला.
त्या पोचन 2-3 महिन्यात.
पण मी काय बोलता, जागा तुमची, सगळा तुमचा, तुला काम करायची काय गरज आहे? तेव्हा तू गाडी लावून गेलता का इथं दुपारचे? चायला नको धंदा झाले, जा. एक गाणी बोल ना यार प्लीज.
<coughs> गला बसले गाईच,
पण मला ऐकायची आहे, आतुरता आहे जाम.
आज नको, कधीतरी
हात खाली कर, जाऊन दे, इज्जत झालं फाटले.
कधीतरी कधीतरी बोलत प्रणय.
<laughs> काय दादा, वालाच्या शेंगा आणल्या ना? मस्तपैकी जेवलो आता येऊन. 12 वाजायची वाट बघत होतो, कारण की मला उपास असतो. रविवारी 12 वाजल्यानंतर मी खात नाही आणि सोमवारी 12 वाजल्यानंतर खातो मी, 12 ते 12. आता मस्तपैकी घरून भाजी आणली होती, मटण, फोफीस बिफीस ना मटण. दादा बाटली गायब झाली. पहिल्या टेकमध्ये बाटली आहे आपली, <laughs> आलटी बलटी झाली. चणं खाता दादाने आणले, त्यात चणं पण खाता.
कांच्याची प्लॅनिंग पण चालली जरा पोराकाराची. काम नाही धंदा, खायाचा वांदा. ओके गाईज, तर चला मस्तपैकी ब्लॉग बघितला असेल तर एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, सगळ्यांची काळजी घ्या आणि चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys, take care, bye.